हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी ना एकदम खस्ता आणि कुरकुरीत असे ना नमकीन बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे. तर त्यासाठी बघा सगळ्यात पहिलं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ना 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, 1 चमचा ना ओवा घेतला आणि 1 चमचा कलोंजी घेतलेली आहे आणि एक अर्धा
तर बघा पाव चमचा काळी मिरी पावडर घालून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर बघा आता याच्यामध्ये ना मी अमूलचं ना चीज घालून घेणार आहे. आता इथं मी स्क्यूबमधलं घेतलेलं आहे चीज. आता हे चीज ना मी खिसून घेते. तर बघा चीज काय लहान मुलांना असं खायला खूप आवडतं, त्याच्यामुळं ना चीज घालायचं. जर तुम्हाला चीज आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण ना चीजनं खूप छान टेस्ट येते या नमकीनला, त्याच्यामुळं मी घालून घेतलेलं आहे. आता बघा पूर्ण चीज ना खिसून झालेलं आहे, बघू शकता. तर आता याच्यामध्ये ना एक काय करायचं आहे, हे सगळं जे चीज आहे ना पिठाला ना चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता चांगलं असं चीज मिक्स करून झालेलं आहे. तर आपल्याला इथं ना 1-2 चमचे होईल इतकं ना तूप घालून घ्यायचं आहे. तर आता इथं मी 2 चमचे ना तूप घातलेलं आहे. तुपामुळं ना या नमकीनला खूप छान खुसखुशीतपणा आणि कुरकुरीत बनतात, त्याच्यामुळं ना तूप घालून घेतलेलं आहे. आता तूप घालून झाल्यानंतर आता ना सगळं तूप ना पिठाला लावून घ्यायचं आहे, छान असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपलं इथं ना पीठ आणि ना सगळं तूप चांगलं एकजीव करून झालेलं आहे. तर आता काय करायचं आपल्याला ना याच्यामध्ये थोडं थोडं करून ना पाणी घालून घट्टसर असा ना गोळा मळून घ्यायचा आहे. या नमकीनसाठी ना घट्टच गोळा ठेवायचा आहे, ह्याला सैलसर किंवा पातळ असं करायचं नाही आहे. तर बघा इथं ना थोडं थोडं पाणी घालून ना मी छान असं ना घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा गोळा मळून झालेला आहे. तर आता याला ना एक 10 मिनटं चांगलं भिजण्यासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून मध्ये घातलेला रवा आहे ना छान असा भिजला जावा, त्याच्यामुळं ना ठेवून द्यायचा एक 10 मिनटासाठी. आता याच्यामध्ये ना मी ताट झाकून ना आता ह्याला असंच ठेवून देते. तुम्ही बघू शकता आपला गोळा किती घट्ट आहे. तर आता याला मी एक 10 मिनटासाठी ठेवून देते. तर आता एक 10 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता पीठ छान असं मऊ तयार झालेलं आहे, बघू शकता. तर चांगलं तयार झालं आहे पीठ. तर आता मी ना ह्याला थोडंसं ना मऊ करून घेते, जेणेकरून ना चपाती चांगली अशी लाटायला यावी त्याच्यामुळं ना. तर बघा आता याला ना मऊ करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती घट्ट आहे. तर आता ह्याचं काय करायचं आपल्याला ना ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे ना आपण जेव्हा चपाती लाटतो ना पटापटा आपल्याला करायला याव्या, त्याच्यामुळं ना मी गोळे करून घेणार आहे अगोदर. तर बघा असे मी ना खूप जास्त छोटेही नाही खूप जास्त मोठेही नाही, असे ना मीडियम साईजचे ना मी गोळे करून घेतलेले आहेत. बघू शकता याच पद्धतीनं मी सगळे गोळे करून घेते. तर बघू शकता मस्त असे आता ना सगळे गोळे ना करून झालेले आहेत. आणि ना 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये ना बरोबर इथं ना मीडियम साईजचे 4 गोळे झालेले आहेत. तर आता मी काय केलं आहे, सगळ्यात पहिलं ना खाली थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि ना अशी चपाती लाटून घ्यायची. आपण जशी चपाती करतो ना, जास्त मोठी नाही आणि जास्त छोटी नाही, अशी ना चपाती लाटून घ्यायची. आता बघू शकता छान अशी चपाती तयार झालेली आहे. आणि आता काय करायचं आहे, चाकू घेतलेला आहे मी इथं आणि ना असे लांबके लांबके ना कट क मारून घ्यायचे आहेत, बारीक असे लाईनी कशा वडतो आपण तसे. तर इथं मी बारीक असे ना लाईनी वडून घेतलेले आहेत. तुमच्याकडं जर पिझ्झा कटर हे नसेल ना त्याच्यानं वडून घ्या, खूप छान असं ना कट होतं, त्याच्यामुळं ना पिझ्झा कटरनं करून घ्या. आता माझ्याकडनं पिझ्झा कटर नाही आहे, त्याच्यामुळं ना मी इथं चाकूनच करते, किंवा तुम्ही ना उलतण्यानंही ना असे ना लाईनी वडून घेऊ शकता. तर आता बघा इथं ना मी सगळं ना कट मारून झालेले आहेत. तर आता बघा ह्याच्यामध्ये ना तिरक्या लाईनी वडून घेतलेल्या आहेत, एक सरळ लाईनी आणि अशा ना तिरक्या लाईनी वडून घ्यायच्या आहेत. जास्त मोठेही ठेवायचे नाहीत आणि जास्त म्हणजे लांबही ठेवायचे नाहीत आणि जास्त असे छोटेही ठेवायचे नाहीत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये जसे दाखवलेले आहेत ना तसे कट करून घ्यायचे आहेत. आता मी ना सगळे नमकीन ना याच पद्धतीनं ना असे लांबके लांबके असे कट करून घेते. तर बघू शकता आता ना हे खाली चिटकलेलं नाही आहे, काही नाही, कारण की ना पीठ आपलं घट्ट छान असं तयार झालं होतं, त्याच्यामुळं खाली चिटकत नाही, त्याच्यामुळं असं उलटण्यानं काढून घेतलेलं आहे आणि हे चिटकत नाही एकमेकांना, काही नाही. तर आता बघा ह्याला मी ताटात काढून घेते. तर बघू शकता मस्त असे आपले नमकीन तयार झालेले आहेत. तर बघा आता आपण ना हे सगळे ना नमकीन तळून घ्यायचे आहेत. तर बघा आता इथं ना कढईमध्ये ना तळायला तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि तेल छान असं ना मीडियम गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे. आता जसं आपल्याला तेल पाहिजे तसं ना तेल गरम झालेलं आहे. तर आता बघा याच्यामध्ये ना मी नमकीन घालून घेते आणि ही तळतानाही ना जास्त मोठा गॅस करायचा नाही आहे, मीडियम फ्लेमवरच हे छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. नाहीतर काय होतं, मोठा गॅस केला की नमकीनना मऊ पडतात. जसे आपल्याला कुरकुरीत आणि खुसखुशीत पाहिजे आहेत ना नमकीन तसे होत नाहीत. त्याच्यामुळं ना मीडियम गॅसवर ना छान असे ना लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
बघा, याच पद्धतीनं मी सगळे नमकीनना तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता सगळे नमकीन तळून झालेले आहेत आणि तुम्हाला याचा आवाज दाखवते. तुम्ही आवाजावर ओळखू शकता की किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले असतील.
जर तुम्हाला असे साधे सिंपल व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत असे आपले नमकीन तयार झालेले आहे.